गणपतये नमः. गणपतये नमः. गणपतये नमः.
श्री चंद्रमौलेश्वर महादेव मंदिर येथे शिवमुद्रा सार्वजनिक गणेश उत्सव दोन हजार चोवीस निमित्त मंडळाचे प्रेरणास्थान माननीय आमदार श्री राहुलभाऊ ढिकले, उद्धवबाबा निमसे यांच्या मार्गदर्शनाने हिंदू संस्कृती, धर्मकार्य, धर्मसंस्कार प्रचार व जनजागृती हेतूने एकावन्न महिला, एकवीस बालगोपाल व शिवभक्त महंत श्री कर्डिले महाराज, श्री हृदयानंद माऊली महाराज, श्री स्वामी परमेश्वर गिरीजी महाराज, श्री महामंडलेश्वर एक हजार आठ श्री पिंपळे गुरुजी सुकेनकर आदी साधू महंतांच्या हस्ते सोहळा संपन्न झाला. यावेळी माननीय आमदार भाऊ ढिकले तसेच माजी स्थायी समिती सभापती तथा नगरसेवक माननीय श्री उद्धव बाबा निमसे, काशीनाथ भाऊ निमसे, दिलीप भाऊ निमसे, दशरथ भाऊ दिंडे, कपालेश्वर सूर्यवंशी, मुन्नाजी कापडणीस, लक्ष्मण मगर, संजय आहिरे, राजेश पंडित, सोमेश कापडे, किरण आहिरे, अजय तपासे, अभय निकम, रविसूर्य यश बोरस्ते, शकुंतलाताई कापडणीस, कमलताई मोकळ, रत्नताई पाटील, सुरेखाताई कुटे, रंजनाताई आव्हाड, पद्माबाई मोगरे तसेच परिसरातील महिला व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.